सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 30. श्लोक पाहूयात. देही नित्यमवध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि, न त्वं शोचितुमर्हसि. श्लोकाचा अर्थ पाहूयात. देही म्हणजे भौतिक शरीराचा स्वामी, नित्यम म्हणजे शाश्वत काळासाठी, अवध्य म्हणजे वध होऊ शकत नाही, अयम म्हणजे हा आत्मा, देहे म्हणजे शरीरामध्ये, सर्वस्य म्हणजे प्रत्येकाच्या, भारत म्हणजे हे भरतवंशजा, तस्मात म्हणजे म्हणून, सर्वाणी म्हणजे सर्व, भूतानी म्हणजे प्राणीमात्र, न म्हणजे कधीच नाही, त्वम म्हणजे तू, शोचितुम म्हणजे शोक करणे, अर्हसी म्हणजे योग्य आहे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे भरतवंशजा, या देहामध्ये जो वास करतो त्याचा कधीच वध होऊ शकत नाही, म्हणून कोणत्याही प्राणीमात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. 11व्या श्लोकापासून 30व्या श्लोकांपर्यंत भगवंतांनी आत्मा व शरीर कसे भिन्न आहेत, तसेच आत्म्याची वैशिष्ट्ये, गहनता इत्यादी सांगितले. आणि या 30व्या श्लोकात शाश्वत आत्म्याबद्दलचा शेवटचा उपदेश भगवंत करतात. त्या पुढील श्लोकांमध्ये भगवंत धर्माविषयी म्हणजेच कर्तव्याविषयी बोलतात. नित्य, सत्य आणि अविनाशी असलेल्या आत्म्याचे विविध प्रकारे वर्णन केल्यानंतर भगवंत म्हणतात की या देहामध्ये जो वास करतो तो अवध्य आहे, म्हणजे ज्याचा कधीही वध होऊ शकत नाही. त्यामुळे कोणत्याही प्राणीमात्रांसाठी शोक करण्याची आवश्यकता नाही. हे अभ्यासाने समजून घेता येते, पण अनुभव घेण्यासाठी मात्र साधना मार्गाचाच अवलंब करावा लागतो.
भगवंत ठामपणे सांगतात की आत्मा हा अमर आहे आणि शरीर हे क्षणिक आहे. यामुळे आपले गुरुजन किंवा इतर नातेवाईक यांची हत्या होईल म्हणून क्षत्रिय या नात्याने युद्ध कर्तव्य त्यागणे योग्य नाही. आत्मा जरी अमर असला तरीही शारीरिक हिंसेला इथे प्रोत्साहन देता येत नाही. पण धर्मरक्षणार्थ किंवा युद्धकाळातील हिंसेचा निषेधही करता येत नाही. म्हणून भगवंत ठामपणे सांगतात की आत्मा सर्वांच्या शरीरात नेहमीच अवध्य असतो, म्हणून सर्व प्राण्यांच्या बाबतीत शोक करणे योग्य नाही. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, शरीर नष्ट होते, आत्मा नाही, म्हणून जे नाश पावणार आहे त्यावर शोक करणे योग्य नाही. आधुनिक जीवनातील याचा उपयोग आपण पाहू शकतो तो असा, एखादी व्यक्ती गेल्यावर आपल्याला खूप दुःख होते, परंतु आत्मा अमर आहे हे समजल्यावर त्या व्यक्तीचे अस्तित्व कुठेतरी चालू आहे किंवा चालू असेल ही भावना आपल्या मनाला शांतता देते. त्यामुळे जीवनातील शोक, भीती, आसक्ती या सगळ्यांवर आत्मज्ञानाने आपण मात करू शकतो. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.